ट्रेन आली, ट्रेन आली, ट्रेन आली. Coffee combo.
किती आला माहिती आहे का रे guys bill? Two thousand rupees combo.
Combo.
Buy one get one.
हे इथं सुजलच्या सारखा झाला आपला जा.
अरे या तर नैतिक पण चांगला नाही भेटून येते. Hi guys.
Vlog बघला ना कोणी ते यायला लागला.
माहिती.
तर नमस्कार मित्रांनो, मी SHREYASH MHATRE तुमचं स्वागत करते आजच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग असा आहे का टायमिंगवर आमचा प्लॅन झाला आहे शिवडला जायचा आणि पहिलाच आपला प्रवास असणार आहे उरणशी. बघू आता काय कसं काय होतंय. मी ना हाणे आहे इथं आणि श्लोक हंस गेलं पुढं चौकात जण चाललो आणि एक नैतिक आहे आमच्यासोबत. चला आता डायरेक्ट तिथंच भेटते द्रोणागिरीवर. द्रोणागिरीवर भेटते आता डायरेक्ट तुम्हाला. चला तर आलोय आता आणि श्लोक हंस गेला डायरेक्ट कोटनाक्यावर. असं झालंय सीन. तू काय गेलास? तू गेलास कोटनाक्यावर काय काय सरळ त्याचा काय एक तर तो
तो सरळ तो अंगठी सरळ चल बोलतो. अरे त्याला कोट
ए चला तीन वाजता ये.
हा.
ऐकायला नाही ऐकायला. चलेगा चलेगा,
हा चल.
देख रे दे.
फार नाही तर
घेतलाय तिकीट आता. चला ए तीन वाजता आहे, पाच मिनिटं बाकी आहेत फक्त. ए चला, ए चला. नाही तीन वाजून पाच मिनिटाचे आहे, त्या सांगितलं तीन वाजता आहे.
ए असं फोटो कर ना. ए ए झाला
झाला शाना, जा घरा गप. फोटो काढ अंडीच्या.
ए शिव्या, तुझी ब्लॉग रिपोर्ट तुला पाहिजे का नाही टुके भावा?
तू के लवकरच.
नो नो शिव्या, नो शिव्या.
काय काय काय
स्पीकिंग ची वर्ड not नुसता पैसा.
तीन वाजता सांगितले ना, धावत आलो, दमलो. श्लोक दमलास?
तो बघ आपलं ब्रिज दिसते. फक्त बारा डब्बा, मग काय तुला पंधरा डब्बा पाहिजे. नाही आपण बोलतो.
ट्रेन आली, ट्रेन आली, ट्रेन आली.
आली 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 आली. श्रेयसला ना ट्रेन आली. वन मिलियन वन मिलियन झाली ना, वन के.
वन के आणि वन मिलियन मध्ये फरक आहे जाम.
मग तीन वन मिलियन बाय सपोर्ट राहू दे सगळ्यांचा तुला.
एक लाख होऊ दे, वन मिलियन काय.
आली बघ मधींचा श्रेय उडी मार.
कुत्रा नाही आहे नाही, हात हात. थांब थांब, कायला घाई करत, बसू आपण, आपल्यालाच आहे. फरलो असतो आता. ए हवा लागली पाहिजे येड्या.
आपण कोणता तिकीट करला?
बेलापूर. बसलो आता ट्रेन मध्ये, बसलो आता ट्रेन मध्ये, डायरेक्ट बेलापूरला भेटू.
बेला तू तू आई आम्ही वाशीला येतो पण आम्ही बेलापूरची तिकीट करली. हा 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 हा.
याची हरका काय बसलास? हा बसला ना बघा कसं जसं या बापाच्या ट्रेन यांचे.
रुबाबात राहायचा रुबाबा.
नाही ते कसा वातावरण, थंडी. जा आतमध्ये बस जा ग, बापूस मारल तुला बघला ब्लॉग तर. यो कसा बसलाय गपचूप.
अरे ते अॅनिमल अॅनिमल आहे ना ग. गाडी पोचलो बघा आता. आता यार लागायचे जाताना बस बस.
बसला काय करत
अरे इथं काय अड आता बघा आपण आलो ना येऊ काय वर्षी. आता चुती यांच्या गाणशेलो. काय रे आपल्याला काय ट्रेन आपण आणणारी मला येऊन कॉपी बिसल चारशे वाली बंद कर त्या. आलो सीवूडला. ही ब्लॉगला श्रेयस वन मिलियन पार होणार. ब्लॉग जाम भारी आहे. ही गाडी बघ ती
येड चाले. हॅलो का आता मॉल मध्ये आणि के एफ सी खावायला थांबलो. नंतर बघू कुठं फिराविराचा येतो. नाही ती गेल्या ऑर्डर देवाला. फोन द्या,
एवढा पारला ना. थांब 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 काही करू नको थांब.
फोटो काढायचा आहे. थांब स्नॅप टाकू दे पहिले.
ए
हे हाय पार सगळा पार.
ब्लॉक काढ बाबा.
मग म्हणजा
जाऊ दे तो आहे आला.
का का नको खाताना दाखवू.
आता कोण दाखवत नाही राडे.
हा हा यो बघ असा, <laughs> यो बघ.
कान बिन वाचताना काय राडच्या बर्गर आहे का यो बनी दौरा या का कोब्या
राहू वडापाव घाला असतास तर.
बनी दौरा भारी साठेचा वडापाव.
ए.
हाय जुगाड्या बाबा
आ. बरगुर ए
बाबा दोन दोन बाबा वाह बाबडे.
संपन आहे.
This is काय चेज
चेस
काय देशी बायको पण वाटते.
पॅकअप झाला आमचा, खाऊन पॅकअप.
ऑर्डरीना पॅकअप होतं इथं, खाऊन पॅकअप झाला.
हम्म
ऑर्डरीना पॅकअप होतं इथं, आपलं खाऊन पॅकअप. ना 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 ना
पॉलिश कर, पॉलिश कर,
का
पॉलिश कर. तो आला बघ शॅम्पू.
शॅम्पू घे,
ए ए ठेव.
शॅम्पू नको घ्यायला
ए इकडे ये, इकडे इकडे. तुझ्याशी जाईल का? कर गलती कर. तोरा ये साईडला घे. कर गलती कर.
आला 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 बिटू
ए
कसा
एक एक करू नकोस. फुल बालिशपणा चालू आहे इथं, बालिशपणा.
अरे काढते.
कार्ड काय ठेवलास?
ए बंद कर, बस बस.
तक्रो ये तक्रो. चाव उभा राहा नाही तू. व्हिडिओ कर, व्हिडिओ कर.
काय झालं?
हे तांबी सचिन गावाला ठोकला टाक टाक टाक.
ए तोडशील.
उरशील बनी जाऊ.
ए
I don't want to die in this place. We're getting out of here alive.
अरे हो थांब, एक काय काय थांब. आ, ठोकला.
ए ये बघ, आणि बघा सांगतोय आणि चार
आ.
ते नाही तू आला बघ सुलतान कपूर.
खपला.
मारे
अरे
मारे मार. ए बाबू आला.
चला.
तोच आहे रोटो.
टाक दिक दिक. तो नाही तो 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 वाजव.
वाज नाही र.
बाया वाजव. वाजव नाही.
वाजव. हो मस्त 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 मस्त.
अरे काय वाजव नाही. हो वाजवच ते वाजव. अरे लवड्या यो वाला.
शिव शिव. हा मस्त मस्त. हे साईडला मार. ए डायरेक्ट ये.
अय
काय ए आणीला सांग व्हिडिओ करायला. ए थांबे मस्त आ, बादशाह बादशाह. ए ए धर असं आहे नाही काय ये तू सोरे. अरे इकडे ये व्हिडिओ येत आता थांब, एक ठेव एक ठेव. ए इकडे व्हिडिओ कर श्लोक. ए थांब, त्याला देस त्याला देस त्याला देस.
खपलो पैसे.
हा कत्ती गेम गेलो असं पैसे संपाला.
तरी काहीतरी बरं बघ.
<laughs> तोंडान घाल घाल तोंडान.
कोण शोध
थांब श्लोक तुझा फोटो घेते थांब. चला घरी चला. साडेपाच काय या उस्तानी ये दुकान कंचे हो.
ती तीन
नैतिक नैतिक भाई मस्त मस्त
कडक कडक.
कडक.
इथून घे सेंट घे. दोनशे कसं
चपला वॉशिंग काय माहिती का ते आलाय बघू चल.
ब्लॉक झाला असेल ना अर्धा.
आणि आणि बघ कोण
पप्पा आहे का?
उलटा उठाना पाहिले.
Copy combo
किती आला माहिती आहे का गाईज बिल? थांब. Two thousand rupees combo buy way get way
combo ए इथं सुजलच्या सारखा झाला आपला कॉम्बो.
buy way get way.
अच्छा
अरे या तर चांगला नाही भेटून येते बाबा. गोष्टीच्या मेन्शन बद्दल लागला मी खावायची कोणी स्टोरी टाकलंय
कावळाची आणि टाकली बाई, याला मेन्शन करायला सांग.
कोणी याने स्टोरी
ना या नाही नैतिक यो एक बघ रुबाब.
अवकाश लागते अवकाश.
ए ए नैतिक पी कॉफी. पाच मिनिटं अगोदरच ट्रेन गेली, आता एक तास थांबायला लागणार आहे वाटतं. बघू आता.
पोरी म्हणा गाणं मार.
आम्हाला अजून अर्धा तास आहे. आता चाललो डबल मॉलमध्ये, याला चपला घ्यायच्या आहेत.
चप्पल घ्यायची.
ही लास्ट आहे हो ट्रेन.
हा सगळं आमचं टायमिंग वरच असतं.
हा कोण बोलला?
हो बोलला.
लास्टशी लास्टशी ही तास झालाय बसलो ना अजून. सात पंधराची ट्रेन आहे. ये बघा यो इकडे इकडे एक अजून दोघांना आहेत.
तुम्ही बघू शकता. तर आमची आता बस आली, बस बोलतो ट्रेन आली.
बस ये बस आली,
बसली काय आता बोलणार. ए कॉफीचा हलबा.
बस आली,
लाईटी जाम आहे तोट.
बस आली, बस आली,
फायनली फायनली काय घेतली बरं का, घेतली जी होती मनात.
घेतली. हे भरलंय बघ अशी
दादा असं डायरेक्ट एखाद्या तरी कान पडा मारावे डायरेक्ट जोरात.
फुल गर्दी, फुल गर्दी.
तकलो दिन ना मला दे
यो घे ब्लॉग.
बघू शकता.
त्याला लकवा मारलाय.
याला तर टपलो जाणं ब्लॉग पाहिजे होता इथं टपले ब्लॉग मध्ये फेमस आला. हे आई काही कॉपी नाही का काय
कॉफी आणल्या त्या पोट टाईट झालं तर घरी पिऊ.
बामन लॉरी
बामन लॉरी, बामन लॉरी.
हे बघू
हे श्लोक पिन
काय
काय
नको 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 रे. पण जरा बोलवते आहे, जरा उसूल करतील आम्हाला.
ए उरण, उरण की पब्लिक, उरण की पब्लिक. द्रोणागिरी पान शॉप.
पकडा पकडा या.
रोटो फायटर. ए पानची क- किंमत आहे ना कमी कर, तुझा खर्च इर्च कमी आला. तीस तीस रुपये पान कर, पन्नास रुपयाचं.
लोकांना बे बेलापूरला यायला पण एवढा नाही पैसे लागत.
ब्लॉग बघला ना कोणी ते यायला लागला.
आई आवरा वाजवतो पोलिसांना धावत का लावलं ग?
हे बघते तर व्हायरल झाले आपले व्हिडिओ.
उरण की पब्लिक.
नको मस्ती टिक्की बिक्की टाकायला आला तर.
काय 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 सगळे तर बँक, सगळे तर बँक. हे आता आपलं लागलं मजबूत. कोण कोण आला ना? कोण?
नाही नाही जाऊन आलो होता काका.
नंतर आपल्याला कोण पण माणूस नेवायला येईल उतराचा.
डब्बाचे हे काय पॅकअप झाला तुमचा. चला चला,
आलो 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 आलो.
आलो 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 आलो. ए पानाची कम किंमत आहे ना कमी कर. हा
हे बेकार पोरा बिरा घेऊन आपलं पोलीस चेक करायला.
तर आलो आठ वाजता घरी. आणि कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करा व्हिडिओला, आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि असा सपोर्ट ठेवा. आणि येताना पण कशी व्हिडिओमध्ये मस्ती वाटली ती पण सांगा. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.